दैनिक भारत विचार, निर्भीड, अचूक, सत्य बातमी. दैनिक भारत विचार, निर्भीड, अचूक, सत्य बातमी.
नमस्कार, दैनिक भारत विचार न्यूज चॅनलमध्ये मी संपादक दत्ता हजारे आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. आज मी आलेलो आहे पत्रकार भवन या ठिकाणी. या ठिकाणी आपल्यासोबत एक छोटीशी कन्या आहे, ती आपल्याला काय सांगते आहे आपल्याला ऐकायचं आहे. ते तिचा आत्ता एक अल्बम लॉन्च झालेला आहे. त्या अल्बममध्ये जसे पेरले तसे उगवते हा अल्बम आहे. या अल्बममध्ये तिने एक डायलॉग बोललेला आहे, तो खूपच व्हायरल होत आहे. तर बाळा, तुझं आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आम्हाला तुझं नाव सांग, तुझा परिचय दे आधी.
माझं नाव श्रावी विवेक कुमार तायडे आणि माझ्या शाळेचं नाव विश्वभारती इंग्लिश मीडियम स्कूल.
बरं बरं बरं. आता मला सांग, हा जो अल्बम आहे, ह्या अल्बमविषयी तू कोणता डायलॉग बोललेला आहे तो आम्हाला जनतेला ऐकायचा आहे.
बाबा बाबा, आई खूप वाईट आहे, मला तिच्यासोबत नाही राहायचं. तुम्ही पण तर तुमच्या आईला सोडून आलात ना बाबा, मग तुम्ही पण तर वाईट झालात ना.
बरं बाळा, मला सांग, या अल्बममध्ये तुझे हा डायलॉग बोललेला आहे, यासाठी तुझी कशी प्रॅक्टिस केली किंवा तुझ्या मागं कोणी कोणी एक हे केलेलं आहे, कष्ट घेतलेलं आहे? बोल.
स्वरूप दादांनी.
स्वरूप दादानी. बरं बरं. हे कोण आहेत? हे कोण आहेत स्वरूप दादा?
हे खूप मोठे बॉलिवूडमधले एक सिंगर आहेत.
सिंगर आहेत. बरं बरं बरं. तुला कोणत्या कोणत्या भाषा येतात?
इटालियन आणि हिंदी.
अरे वा, अरे वा. इटालियन आणि हिंदी. आम्हाला इटालियनमधलं एखादं कडवं ऐकून दाखवशील? बोल.
तुम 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 सहूर तत सहूर दिन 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 दून मारे दिन दी दूर ली ला ला ओतले लो तला बालेरिना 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 आ आ रुम रुम पता पिम त्राले ओ त्राला ब्रुम ब्रुम पता पिम त्राले ओ त्राला ब्रुम ब्रुम पता पिम त्राले ओ त्राला बाबूजिनो असासिनो रिली ला रे ला रिली ला रे ला ओतले ला ओतला बालेरिना कापुचिना इस्कर सिंगोरा चिंपांजिनी बनानिनी बुंबु बिरी गुदिनी त्रिपी त्रपी बुरबानोनी रिली रॉली.
वा वा वा, खूप छान, खूप छान. आणि हिंदीमधलं एखादं कडवं तुझ्या आवडीचं?
मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिकर को धुएं में उड़ाता चला गया, हर फिकर को धुएं में उड़ा.
वा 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 वा, खूप छान, खूप छान. तर ही होती छोटीशी कन्या श्रावी विवेक कुमार तायडे. हिनं एक अत्यंत खूपच अशा एक म्हणजे काय म्हणतात ते, एक लहान तिचे एक वय आहे, ती आज किती उत्तम गतीने भरारी मारत आहे. आपण तिच्या या कार्याला खूप खूप शुभेच्छा देऊया. बाळा, तू अशी सक्सेस होत राहा. आमच्या चॅनलकडून तुला खूप खूप शुभेच्छा. काय सांगशील शेवटचं आता प्रेक्षकांना आमच्या?
स्वरूप दादांनी मला ह्या गाण्यामध्ये डायलॉग बोलायचा चान्स दिला म्हणून मी त्यांचे खूप खूप आभार मानते आणि सगळ्या मीडियांचे पण मी खूप खूप आभार मानते.
छान छान, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आपण इथं थांबूया, धन्यवाद. नमस्कार, आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट धनंजय सप्तर्षी साहेब. श्रावी विवेक कुमार तायडीला साहेब काय आशीर्वाद देत आहेत, चला आपण त्यांच्याच जुबातून जाणून घेऊया. साहेब, आम्हाला सांगा, तुम्ही कसे या बाळाच्या म्हणजे प्रभावित झालात गाण्याविषयी, सॉंगविषयी?
या लहान बाळाबद्दल तर मी स्वतः हे पाहिलेले आहे, ऐकलेले आहे, पण एवढ्या लहान वयात यांना हा प्लॅटफॉर्म मिळतो आहे हेच या मुलांचं भाग्य आहे. अहो, आमच्या वेळेला हा असा काय प्लॅटफॉर्म नव्हता, पण या मुलांची या माध्यमातून प्रगती व्हावं ही इच्छा. आज ही एवढी लहान आहे, पुढे आपण डेफिनेटली हिच्यात पण लता मंगेशकर पाहू शकतो, आशा भोसले पाहू शकतो, आणखी कोणी गायक पाहू शकतो. माझ्या हिला आणि हिच्या परिवारांचं स्पेशल अभिनंदन आणि भरपूर भरपूर शुभेच्छा. तुम्ही मला बोलण्याची चान्स दिला याच्याबद्दल तुमचंही आणि चॅनलचं भरपूर आभार.
धन्यवाद धन्यवाद. Thank you sir, thank you so much, thank you so much, thank you so much.